मुंब्रा येथून अपहरण, तीन महिन्यांची चिमुकली आफिया सुखरूप सापडली. सोळाशे सीसीटीव्ही फुटेज तपासून मुंब्रा पोलिसांचा सहा दिवसात थरारक उलगडा. बावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास मुंब्रा येथील डी सी बी बँकेसमोरील खाडी मशीन रोडवरून तीन महिन्याच्या चिमुकली आफिया खातून शाहरुख अली हिचं अपहरण झाल्याची खळबळजनक घटना घडली होती. फरजाना मोहम्मद फिरोज मंसुरी या आपल्या दोन मुलींना कडेवर घेऊन रस्ता ओलांडत असताना एका अनोळखी बुरखाधारी महिलेने विश्वास संपादन करून लहान मुलीला कुशीत घेतले व पळ काढला होता. या प्रकरणी मुंब्रा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. घटनेचे गांभीर्य ओळखून चार विशेष तपास पथके तात्काळ तयार करण्यात आली. तब्बल सोळाशे सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचे फुटेज, तांत्रिक विश्लेषण व गुप्त बातमीदारांच्या मदतीने अहोरात्र तपास सुरू ठेवण्यात आला. आरोपींनी रिक्षा व लोकल रेल्वेचा वापर करून तपासाची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला. मुंब्रा ते सी सी एस टी तसेच ठाणे, कुर्ला, घाटकोपर, भांडूप आदी स्थानकांवरील सीसीटीव्ही फुटेज बारकाईने तपासून आरोपीचा माग काढण्यात आला. अखेर आरोपी महिला नसरीन इकलाख शेख हिचा शोध घेण्यात आला. तिच्या चौकशीत अपहरण बाळ अकोला जिल्ह्यातील पातूर तालुक्यातील खेटरी गावात असल्याचे निष्पन्न झाले. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत आरोपी मोहम्मद मुजीब गुलाब व खैरुसिन्ना मुजीब मोहम्मद यांना ताब्यात घेतले असून चिमुकली आफिया सुखरूप अवस्थेत पोलिसांच्या ताब्यात देण्यात आली. ही उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे, पोलीस सहआयुक्त ज्ञानेश्वर चव्हाण, अपर पोलीस आयुक्त विनायक देशमुख, पोलीस उपायुक्त सुभाष भुरसे, सहाय्यक पोलीस आयुक्त श्रीमती प्रिया ढमाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. मुंब्रा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल शिंदे, पोलीस निरीक्षक नितीन पगार, शरद कुंभार, सह पोलीस निरीक्षक तेजस सावंत, विनायक माने, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र पाखरे, सूरज पाटील तसेच पोलीस कर्मचारी व तपास पथकातील सर्वांनी अथक मेहनत घेतली. या तपासात आशुतोष डुंबरे यांचेही महत्त्वपूर्ण योगदान लाभले. या यशस्वी कारवाईमुळे मुंब्रा पोलिसांचे सर्वत्र कौतुक होत आहे.
तीस जानेवारी रोजी संध्याकाळी सहाच्या सुमाराला एक गुन्हा दाखल झाला. त्याच्यामध्ये फिर्यादी होत्या फरजाना मोहम्मद फिरोज मंसुरी. त्यांची तक्रार अशी होती की त्या बाजारामध्ये त्यांच्या दोन मुलींना घेऊन अ, गेल्या होत्या आणि डी सी बी बँकेसमोर रस्ता क्रॉस करत असताना त्यांची थोरली मुलगी तिचं वय तीन वर्ष आणि धाकटी मुलगी तिचं वय तीन महिने, यांना घेऊन अ, परत येत असताना अ, मो- मोठी मुलगी रडायला लागली. त्यामुळं त्या दोन्ही मुलींना घेऊन रस्ता कसा क्रॉस करायचा, तर एक बुरखाधारी महिला अ, तिथं आली आणि त्यांना म्हणाली की तुला मुझे भी रोड क्रॉस करना है, अ, एक लड़के को मेरे पास दे दो. असं म्हणून तिने त्या मुलाला छो छोटी मुलगी जी होती तीन महिन्याची, त्या मुलीला घेतलं. दोघीजणी डिवायडर डिवायडरपर्यंत बरोबर चालत आल्या आणि त्यानंतर जी अनोळखी महिला होती ती महिला जोरात रस्ता क्रॉस करून पलीकडे निघून गेली आणि रिक्षामध्ये बसून निघून गेली. त्यांनी शोधाशोध केली परंतु काही फायदा झाला नाही आणि त्यानंतर त्यांनी पोलीस स्टेशनला येऊन तक्रार केली. जेव्हा तपास सुरू केला त्यावेळी तपासामध्ये असं लक्षामध्ये आलं की रिक्षाचा नंबर नव्हता, परंतु त्या रिक्षाच्या मागच्या बाजूला आई असं लिहिलेलं होतं. त्यावरून मग पहिल्यांदा ही रिक्षा ट्रेस करण्यात आली, रिक्षा ड्रायव्हरकडे चौकशी करण्यात आली. रिक्षा ड्रायव्हरने सांगितलं की एका महिलेला मी मुंब्रा रेल्वे स्टेशनला सोडलेलं आहे. त्याप्रमाणे मग पोलिसांनी मुंब्रा पोलिसांच्या चार टीम टोटल तयार केल्या गेल्या, क्राईम ब्रँचच्या दोन टीम तयार केल्या गेल्या. या टीम्सनी मुंब्रा रेल्वे स्टेशनवरचं C C T V footage पहिल्यांदा चेक करणं सुरू केलं. त्यातून असं असं लक्षामध्ये आलं की एक बुरखाधारी महिला काहीतरी घेऊन बदलापूरच्या दिशेला जाते. त्यामुळं मग मुंब्र्यापासून बदलापूरपर्यंतचे सगळे रेल्वे स्टेशन्स चेक करण्यात आली. एक महिला बदलापूरला उतरली असं दिसलं. त्यानंतर जाऊन आपण खात्री केली आणि खात्री केल्यानंतर असं लक्षामध्ये आलं की ती महिला ही नाही आहे, केवळ बुरखा असल्यामुळं ते असा हे झाला होता. त्यानंतर पुन्हा तपास मूळ जागी येऊन थांबला. मग मुंब्रा रेल्वे स्टेशनमधल्या सगळ्या सी सी टी व्हीचं पुन्हा एकदा बारकाईने निरीक्षण केलं. त्यावेळी असं लक्षामध्ये आलं की प्लॅटफॉर्म नंबर दोनवर एक महिला त्यामध्ये मुळं एक बाळाला घेऊन येते, त्या बाळाचा सॉक्स त्या पायाचा बाळाच्या बाजूला दिसतोय, एका माणसाला भेटते, त्यांना अजून एक महिला येऊन भेटते आणि त्यानंतर एक महिला परत निघून जाते स्टेशनच्या बाहेर आणि त्यानंतर एक ती महिला आणि तिच्याबरोबरचा माणूस हे इकडं सी एस टी लोकलमध्ये बसतात आणि मुंबईच्या दिशेला निघतात. त्यानंतर मग मुंबईकडची आपण सगळी रेल्वे स्टेशन चेक केली. तर ठाणे रेल्वे स्टेशनला ती महिला उतरल्याच्या नंतर निष्पन्न झालं ती महिला आणि पुरुष, आणि त्यानंतर पुढचा बाकी काही ट्रेस लागायला तयार नव्हता. परत तपास जी महिला मुंब्र्यामध्ये निघून गेली होती त्या महिलेच्या दिशेने सुरू झाला. पूर्ण C C T V footages पुन्हा चेक केली आणि चेक केल्यानंतर असं लक्षामध्ये आलं की शादी महल हॉल रोडला ईशानगरला ती महिला उतरलेली आहे, परंतु त्या भागामध्ये अनेक बिल्डिंग्ज आहेत आणि त्या सगळ्याच भागामध्ये काही C C T V coverage नाही आहे. परंतु गोपनीय बातमीदार आणि त्यानंतर बाकी सगळ्या सोर्सेसचा वापर करून या महिलेला निष्पन्न करण्यात आलं. या महिलेचं नाव निघालं नसरीना शेख म्हणून. या नसरीना शेखकडे चौकशी केली त्यावेळी तिने असं सांगितलं तिची बहीण आणि तिचा मेहुणा हे दोघं मुलाला आले होते तिला न सांगता, आणि तिला त्यांनी प्लॅटफॉर्मला बोलवून घेतलं होतं हे सांगण्यासाठी की मैं तुम्हें एक सरप्राईज दिखाने वाली हूँ, तुम रेल्वे स्टेशन पे आ जा. आणि त्यानंतर मग जेव्हा ती तिकडे गेली त्यावेळी त्या सरप्राईज म्हणजे काय, तर तीन महिन्याचं बाळ दाखवलं. बाळ दाखवल्यानंतर काही ही लोकं निघून गेली. मग त्यानंतर बहीण आणि मेहुणा हे कुठे विचारल्यानंतर मग त्यानंतर असं लक्षामध्ये आलं की हे मूळचे याचे आहेत खेटरी, जिल्हा अकोला. त्यानंतर आपण अकोल्याला टीम पाठवली खेटरी गावामध्ये आणि त्यानंतर ते लहान बाळ आणि त्याचबरोबर अ, दोघेही नवरा बायको आरोपी यांना आपण अ, ताब्यामध्ये घेतलेला आहे. अ, केवळ सहा दिवसामध्ये तीन महिन्याचं लहान बाळ हे आपण सुखरूपपणे परत आणू शकलेलो आहे. मुंब्रा पोलिसांनी ही अतिशय उत्तम कामगिरी केलेली आहे. म्हणून मुंब्रा पोलिसांचं या निमित्ताने आम्ही अभिनंदन करतो.
सर, ये बच्चे का अपहरणाचं कारण काय होतं?
अपहरणाचं अपहरणाचं कारण असं होतं की लग्न होऊन अ, जवळजवळ असं आठ आठ नऊ वर्ष झाली, परंतु मूल होत नव्हतं आणि यूट्यूबवर कुठेतरी तिला असं अ, कळालं होतं, म्हणजे खैरुन्निसा आरोपी जे आहे खैरुन्निसा मुजीब मोहम्मद, खैरुन्निसाला असं अ, कोणीतरी सांगितलं होतं आणि यूट्यूबवरून तिला असं अ, एक एक केलं होतं की मोरा मुंब्रा भागामध्ये म्हणे अ, नवजात अर्भकं अशी सोडून दिली जातात किंवा रस्त्याच्या कडेला टाकली जातात, तुला काहीतरी त्याच्यामध्ये नक्की मिळेल असं त्यांना वाटलं. पण बहिणीला अ, देखील यावेळी न सांगता यापूर्वी दोन वेळा ती मुंब्राला येऊन गेली होती, तिला असं काही सापडलं नव्हतं, परंतु यावेळी तिला तो अ, हे मिळाला आणि त्यानंतर त्या बा- बालकाला तिने उचललं.
तर तुम्ही सांगितल्याप्रमाणे अ, पहिले बदलापूरच्या दिशेने शोध मोहीम सुरू होती. त्यामुळे पाहिलं तर अ, अनेक सीसीटीव्ही फुटेज तुम्हाला हात- हाताळावी लागली होती. याकरिता नेमकं किती सीसीटीव्ही हाताळले होते, यामध्ये किती नेमकं पोलिसांना पोस्टमॉर्टम तैनात केला होता?
अ, एकूण मुंब्रा पोलीस स्टेशनच्या चार टीम होत्या. ते टीम आपल्यासमोर आहेतच आणि यांनी दिवस रात्र काम केलेलं आहे, सोळा सोळा अठरा अठरा तास काम केलेलं आहे. कमीत कमी सोळाशे C C T V footage आपण चेक केलं आणि या सगळ्यांचं अनालिसिस करणं, त्यानंतर एका टी व्ही एका सी सी टी व्हीवरून दुसऱ्या सी सी टी व्हीपर्यंत जाणं, कमीत कमी सोळाशे C C T V check
sir, महिला का कोई पुराना आपराधिक रिकॉर्ड?
केले. कुछ कुछ नहीं, कोई रिकॉर्ड.
सर, कितने घंटे में क्या सॉल्व किया आप लोगों ने?
अ, इसको छः दिन लग गए, लेकिन ये दोनों दिनों काफ़ी कॉम्प्लिकेटेड ये था, छः दिन के अंदर हो गया.
सर, धाराएं क्या लगी उन पे?
सर, इन पर कौन सी धारा लगाई गई?
B N S section one thirty seven two.